आज देखील महिलांच्याबद्दल सातत्याने आता जे काही लाडक्या बहिणींचा निर्णय घेतला तो तुम्हाला माहिती आहे. आजच मी 3,750 कोटीच्या चेकवर फाईलवर सही केली, मे महिन्याचे माझ्या लाडक्या बहिणींचे पैसे देण्याच्या करता. सकाळीच आदितीला सांगितलं की 3,750 कोटी रुपयाची फाईल क्लिअर झालेली आहे. 2-3 दिवसात त्यांच्या अकाउंटला माझ्या बहिणींच्या, लाडक्या बहिणींच्या ते पैसे त्या बाबतीमध्ये जातील.
आणि यानंतर लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाची बातमी. राज्यातील लाखो भगिनींसाठी अत्यंत दिलासादायक आणि आनंदाची बातमी म्हणावी लागेल. राज्य शासनाच्या महत्त्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेचा मे 2025 या महिन्याचा अर्थात योजनेचा 11वा हप्ता लवकरच लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा होणार असल्याची महत्त्वपूर्ण घोषणा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली आहे. अकोला जिल्ह्यात आयोजित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रवेश कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी त्यांनी योजनेच्या अंमलबजावणीसाठी सरकारची कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. अकोला इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आयोजित महाराष्ट्र प्रवेश या विशेष कार्यक्रमात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी उपस्थितांशी संवाद साधला. याच कार्यक्रमादरम्यान त्यांनी लाडकी बहीण योजनेच्या पुढील हप्त्याबाबत विचारल्या गेलेल्या प्रश्नांना उत्तर देताना ही माहिती सार्वजनिक केली आहे. त्यांनी स्पष्ट केलंय की महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणि त्यांना आर्थिक स्थैर्य देण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या या योजनेचे हप्ते वेळेवर पोहोचवण्यासाठी शासन पूर्णपणे प्रयत्नशील आहे. अजित पवार यांनी आपल्या भाषणात सांगितले होते की आजच मी लाडकी बहीण योजनेच्या मे महिन्याच्या हप्त्यासाठी 3,750 कोटी रुपयांच्या चेक फाईलवर सही केली आहे. माझ्या लाडक्या बहिणींचे मे महिन्याचे पैसे त्यांच्यामार्फत लवकरात लवकर पोहोचावेत यासाठी ही प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आहे. त्यांनी पुढे सांगितलंय की सकाळीच संबंधित अधिकारी यांचं आदिती तटकरे यांना याबद्दल कल्पना दिली असून सुमारे 3,750 कोटी रुपयांची फाईल क्लिअर झाली आहे. या घोषणेनुसार येत्या 2 ते 3 दिवसात ही रक्कम लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात थेट जमा केली जाईल. यामुळे राज्यातील लाखो भगिनींना आर्थिक हातभार लागणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यावेळी मागील हप्त्याच्या वितरणाची आठवण करून दिली. ते म्हणाले की याआधी लाडकी बहीण योजनेचा एप्रिल 2025 महिन्याचा 10वा हप्ता होता. या हप्त्याचं वितरण 3, 4 आणि 5 मे रोजी यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आले होते. आता 11वा हप्ता देखील वेळेत जमा होईल, याबद्दल माझ्या भगिनींनी निश्चिंत राहावे. अजित पवार यांनी आपल्या भाषणाचा समारोप करताना सांगितले की शेवटी आपल्याला जनतेचं काम करायचं आहे. महिला भगिनींच्या कल्याणासाठी आणि त्यांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्नशील आहोत. लाडकी बहीण योजना हा त्याच दिशेनं टाकलेलं एक महत्त्वाचं पाऊल आहे आणि या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी आम्ही कुठंही मागे हटणार नाही. या घोषणेमुळे राज्यातील लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांमध्ये आनंदाचं वातावरण असून त्यांना मे महिन्याच्या खर्चासाठी मोठा आधार मिळणार आहे. शासनाच्या या तत्परतेनं सर्वत्र स्वागत होत आहे. आणि हो, अशाच नवीनतम अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.